ब्लड प्रेशरसह झोपेच्या गोळ्या दारूमध्ये मिसळून खून झाल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला असून कोपरगाव तालुक्यात हा प्रकार घडलाय. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 28/6/2023 रोजी अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. परंतु ही अकस्मात मृत्यूची नोंद नसून तो एक प्रकारचा खून होता, हे तब्बल 14 महिन्यांनंतर पोलिसांकडून उघड झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक याची अकस्मात मृत्यू झाल्याची नोंद कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती आणि त्याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याची त्याच्या नातेवाईकांनी माहिती दिली होती. संशयाचा धागा हा आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याच्याकडे जात होता. याची खात्री करण्याकरता नाशिक स्थानिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रमोदला मोठ्या शिताफीनं अटक केले. नाशिक पोलिसांच्या चौकशीअंती प्रमोदनं अभिजितचा खून केल्याची कबुली दिली आहे. कबुलीमध्ये त्यानं सांगितलंय की मयत अभिजित सांबरे आणि माझे यापूर्वीपासून पैशाचे व्यवहार होते. यातून त्यांचा वाद विकोपाला गेला होता. त्यामुळे संशयित प्रमोद रणमाळे यानं मयत इसम अभिजित यास मारण्याबाबत डाव आखलेला होता. दिनांक 26/6/2023 रोजी आर्थिक व्यवहाराकरता यातील मयत हा येवला, जिल्हा नाशिक येथे जाणार होता. त्यानं संशयित इसम प्रमोद रणमाळे यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळवलं होतं. मयत अभिजित सांबरे यांच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री 9 वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर आणि झोपेच्या अतिरिक्त मात्रांमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली. त्यातून मयत इसमाने अभिजित सांबरे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्यांनी बुलेट गाडीवर मागे बसून येवला येथील संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यानं वैजापूर गावाजवळ कोपरगाव रस्त्यानं घेऊन गेला. मयत अभिजित सांबरे याची शुद्ध हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून दिलं आणि तो तेथून पोबारा झाल्याची कबुली आरोपी प्रमोद यानं दिली आहे. या अनुषंगानं कोपरगाव पोलीस ठाण्यात प्रमोद जालिंदर रणमाळे याच्याविरुद्ध 6/9/2024 रोजी भादवी कलम 307 आणि 302 प्रमाणे कट रचून खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस हे करत आहेत.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण 14 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचं काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करते.
Okay sir.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.